नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 21 ऑगस्ट, वार गुरुवार. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात बांगलादेश येथील निर्यात व आयातची स्थिती आणि सोलापूर येथील लाल व पांढऱ्या कांद्याचे बाजारभाव. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा आपण बांगलादेश येथील निर्यात व आयातची स्थिती जाणून घेऊया. तर बांगलादेश येथील निर्यात व आयात अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला आहे की इम्पोर्ट परमिट थोड्या दिवसासाठी रद्द करण्यात येईल. का तर बांगलादेश कांदा बाजारभाव स्थिर करण्यासाठी बांगलादेश सरकारने हा निर्णय घेतला आहे. तरी शेतकरी मित्रांनो, हताश होण्याची गरज नाही. का तर बांगलादेश येथून निर्यात बंद असला तरी भारतातून बांगलादेशमध्ये कांदा जाऊ शकतो आणि भारतातून एकूण 100 गाडी बांगलादेश बॉर्डरवर पोहोचलेली आहे. ही बातमी आपल्याला इम्पोर्ट एक्सपोर्ट अधिकारी शहादुल इस्लाम यांच्याद्वारे वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, आता सोलापूर बाजाराची स्थिती जाणून घेऊया. तर आज सोलापूर बाजारमध्ये एकूण 145 गाडीची आवक झालेली आहे. आता बाजारभाव जाणून घ्या. डॉलर मालाचे 21 ते 23 रुपये, मुक्कल मालाचे 18 ते 20 रुपये, मीडियम मालाचे 15 ते 18 रुपये, गोलटा गोलटी मालाचे 10 ते 14 रुपये आणि सुपर कांद्याचे 23 ते 25 रुपये. हे 23 ते 25 रुपये क्वचित ठिकाणी गेलेला आहे. आज लाल कांद्याच्या बाजारभावामध्ये 150 ते 200 रुपयाची वाढ दिसत आहे. आता पांढऱ्या कांद्याचे बाजारभाव जाणून घ्या. आज पांढऱ्या कांद्याची आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली नाहीये, तरी बाजारभाव 800 ते 1800 रुपयेपर्यंत अंदाजे तुम्ही धरून चालू शकता. शेतकरी मित्रांनो, कांदा विक्रीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकता, जे नंबर येथे दिलेला आहे आणि आम्ही तुमच्या मालाचे चांगले लिलाव काढून रोखपट्टी तुम्हाला देऊ आणि आपल्या दुकानाला अवश्य भेट द्या. कांदा बाजारातील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व शेतकऱ्यांना माझा रामराम.